अनुलोम सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सावंगी तलाव येथे श्रीराम मूर्तीचे प्रदान सोहळा संपन्न.
आज या ठिकाणी मला सगळ्यांनी गावकऱ्यांनी प्रभू श्रीरामाची सेवा करायचं भाग्य मिळालं.
आज अनुलोम सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जालना भागातील सावंगी तलाव येथे अनुलोम श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
आपल्या सगळ्यांना
मारुती मंदिरपासून वस्ती मित्राच्या घरापर्यंत जय श्रीराम घोषणा देत व श्रीराम जय राम जय जय रामच्या गजरात टाळ मृदंगाच्या तालावर भव्य अशी दिंडी मिरवणूक काढली.
सगळ्यांना अयोध्येहून पूजन करून आलेल्या अक्षता दिलेल्या असतीलच. तसंच अजून एक अभिमानाची गर्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या अक्षता आणि ही जी प्रभू श्रीरामाची मूर्ती आज आपल्या इथं आली आहे, तर या अक्षता मूर्ती अयोध्येहून अभिमंत्रित करून आलेली आहे, जेणेकरून आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या गावावर प्रभू श्री रामरायाची कृपा सतत असावी.
सदरील दिंडीमध्ये संपूर्ण गाव सहभागी झाले होते. संपूर्ण गावात सडा रांगोळ्यांनी रस्ते स्वच्छ करण्यात आले होते. संपूर्ण गावातील नागरिकांनी श्रीराम मूर्तीचे स्वागत जल्लोषात केले. विशेष म्हणजे ही मिरवणूक तांडा वस्ती येथेही नेण्यात आली. तिथेही श्रीराम मूर्तीचे स्वागत व आरती करण्यात आली. सुरुवातीला भाग जनसेवक संदीप बोंदरवाल यांच्या हस्ते प्रभू श्रीराम मूर्ती वस्ती मित्र तुकाराम राठोड यांना देण्यात आली.
बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, अक्षता तर आलेले आहेत, त्या अक्षताचं आपण करायचं काय?
नंतर श्रीराम मूर्तीचे विधिवत पूजन करून दिंडी मिरवणूक काढण्यात आली.
तर तुम्ही त्याला आपल्या घरात कायमस्वरूपी देवपूजन देवालयात ठेवू शकता, कारण स्वतः रामरायाचा अंश त्या अक्षतांमध्ये आलेला आहे.
शेवटी विठ्ठल महाराज मंदिरात सर्वजण एकत्र येऊन त्यांना श्रीराम मंदिर इतिहासबाबत व अनुलोम विषयी माहिती भाग जनसेवक संदीप बोंदरवाल यांनी उपस्थितांना दिली. नंतर अशोक भंडारे यांच्या हस्ते सपत्नीक आरती व पूजा करून प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
त्यामुळे राम स्वतः अयोध्येहून आपल्या घरी आले. आता आपण ह्या ज्या मूर्तीचं भव्य स्वागत आपल्या गावात केलं, जी दिंडी आपण काढली, आता या ठिकाणी सगळेजण आरतीसाठी उपस्थित राहिले.
यावेळी गावातील सरपंच दमयंती कमलाकर कळकुंबे व महिला मंडळी तसेच भजनी मंडळी या कार्यक्रमात उपस्थित होते. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडला.
परंतु ही मूर्ती आपल्या गावात कशासाठी आली असावी, तर त्याचं थोडक्यात मी तुम्हाला एक दोन शब्दात सांगतो.
आपल्या अयोध्या गावातील राम मूर्ती आल्याने सर्वजण खूप खुश व समाधानी झाले. MARATHWADA 11 NEWS प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.
अनुलोम नावाची एक सामाजिक संस्था आहे ती.